जमीन लिटिगेशन एक भयानक सत्य. नमस्कार मित्रांनो, आज आपण Advocate Abhinandan Gaikwad चॅनलमध्ये म्हणजेच तुमच्या aacg चॅनलमध्ये खूप ज्वलंत आणि एका भयानक प्रश्नावरती आपण बोलणार आहोत. लिटिगेशनमध्ये काय म्हणून लिटिगेशन असतात, कसे केले जातात, कसे लोक त्यामध्ये फसतात, कसे अडकतात, या सर्व बाबींचा आज आपण येथे खुलासा करणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ मोठा असेल पण सर्व बाबी यामध्ये मी आज सांगणार आहे. त्याआधी aacg चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पुढेही मिळतील. तर पहिले आपण पाहूया, जमीन आहे पण ताबा नाही, ही मालकी आहे की फसवणूक आहे? महाराष्ट्रात अनेक लोकांकडे जमिनीची कागदपत्रे नोंद आहेत पण प्रत्यक्ष ताबा नाही. सातबारावर नाव असलं तरी ताबा नसेल तर उपयोग शून्य होतो. कोर्टाचा स्थगिती आदेश, स्थानिक राजकीय हस्तक्षेप, नातलगांचा विरोध, कारण अनेक. काही लोकांना दहा पंधरा वर्षापासून शेती करता आली नाही. किती जणांनी जमीन घेतली पण ती फक्त कागदावरच राहिली. जमीन खरेदी म्हणजे स्वप्नपूर्ती, पण ताबा नसेल तर ती शिक्षा ठरते. अनेक गुंतवणूकदार अशा परिस्थितीत फसले आणि उद्ध्वस्त झाले. ही फसवणूक केवळ आर्थिक नाही, ती आयुष्यभराची अडचण ठरते. जमीन म्हणजे केवळ जागा नव्हे, ती तुमचं भविष्य ठरवणारी बाब आहे. ताबा नसेल तर नावावरची नोंद केवळ भ्रम आहे. आता आपण एक वास्तविक उदाहरण घेऊया. एका जिल्ह्यात सुभाष नावाच्या व्यक्तीने दोन हजार बारामध्ये तीन एकर जमीन विकत घेतली. सर्व कागदपत्रे झाली, पैसे दिले, पण जेव्हा नांगरायला गेला तेव्हा विरोध झाला. येथील स्थानिक व्यक्तीने दावा केला ही जमीन माझी आहे. कोर्टात केस गेली आणि ती आजतागायत सुरू आहे. सुभाषला ना शेती करता आली ना उत्पन्न. त्याचं घर कर्जात बुडालं, मुलीचं शिक्षण थांबलं. तो म्हणतो कागद होते पण जमीन नव्हती. हे उदाहरण महाराष्ट्रावर घडते. गावकऱ्यांना ही गोष्ट आठवते. सुभाषच्या नशिबात जमीन असली पण ताबा नव्हता, हे शिकवण देतं. खरेदी करताना केवळ कागदावर विश्वास ठेवू नका. ताबा, विरोध, कोर्ट केस याचं व्यवस्थित सत्यापन म्हणजेच माहिती घ्या. एक चुकीचं पाऊल आणि आयुष्यभर खटले. सुभाष आजही दर महिना अनेक ठिकाणी वकिलांना भेटायला जातो. बारा वर्षात शेती केली नाही, पण न्यायाची आस आजही आहे. दुसरा मुद्दा, कागदपत्र पूर्ण तरी न्याय नाही, कायद्याच्या पायऱ्यांतील सापळा.
महाराष्ट्रात अनेक प्रकल्प जमीन खरेदीनंतर अडकले आहेत, कारण कागद होते पण दुसऱ्या व्यक्तीचे दावे निघाले. कधी कधी वीस तीस वर्षापूर्वीची वसियत तर कधी जुना खरेदी खत कोर्टात सादर होतो. कायद्याने योग्य वाटणारी प्रक्रिया अनेकदा चुकीची ठरते. खरेदीदार फसतो, त्यांच्या गुंतवणुकीचा आधारच उडतो. एका जमिनीवर एकापेक्षा अधिक नोंदी असल्यास ती कोर्टात संघर्ष सुरू होतो. सरकारी नोंदी आणि खाजगी व्यवहार यात दरी असते. अशा प्रकरणात सामान्य माणूस वर्षानुवर्ष कोर्टाच्या चक्रात अडकतो. हजारो लोकांचे पैसे गुंतलेले असतात, पण वापर शून्य. जमीन घेण्याआधी तीन गोष्टी नक्की त्यामुळे तपासा: फेरफार, वडिलोपार्जित दावा, कोर्ट आदेश. आता आपण एक उदाहरणाने पाहूया. पुण्यामध्ये दोन हजार वीस मध्ये एका गृहनिर्माण कंपनीने लोणावळ्यात दहा एकर जमीन घेतली. सर्व कागदपत्र बघून बुकिंग सुरू केले. शंभर लोकांनी पैसे भरले. एका वृद्ध महिलेने कोर्टात दावा केला, ही माझ्या वडिलांची जमीन आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तरची वसियत सादर झाली, म्हणजेच विल सादर झाले. कोर्टाने स्टे दिला. संपूर्ण प्रकल्प थांबला. ग्राहक अडकले, विश्वास तुटला, पैसे अडकले, लग्न, शिक्षण सगळं रखडलं. काहींनी आत्महत्या पण केली असेल. हे उदाहरण शिकवतं, कागद खरे असूनही धोका संभवतो. नावावर फेरफार असला तरी मागचा इतिहास तपासणं गरजेचं आहे. कायदेशीर असणं पुरेसं नसतं, दावे नसेल हे महत्त्वाचं. या घटनेने संपूर्ण क्षेत्रात सावधगिरीचा इशारा आहे. तिसरा मुद्दा, वारसांचा संघर्ष. घरातलं प्रेम कोर्टात संपतं. वारसा हक्क ही सर्वात गुंतागुंतीची समस्या आहे. एखादी व्यक्ती मरते, त्याच्या नावाची जमीन मागे राहते. भावंड, मामा, आत्या, नातलग यांचा दावा सुरू होतो. कधी ज्या व्यक्तीने जमीन विकली त्याला पूर्ण अधिकारच नव्हता. अशा प्रकरणात कोर्टात खटले सुरू होतात. खरेदीदार अडकतो, कारण तो चूक खरेदीदार ठरतो. वारस नोंद झाली नसेल किंवा चुकीच्या व्यक्तीने विक्री केली असेल तर ती जमीन वादग्रस्त होते. कोर्ट निर्णय येईपर्यंत कोणीच जमीन वापरू शकत नाही. गुंतवणूक अडकते, काळजी वाढते आणि न्याय उशिराने मिळतो. वारसा हक्कांचे पुरावे नसल्यास किंवा दस्तावेज चुकीचे असतील तर जमीन अडतेच. आता याचे उदाहरण घेऊया. एका जिल्ह्यातील एका गावात एक वडील गेल्यावर त्याची सहा एकर जमीन मोठ्या भावाने विकली. उरलेल्या भावंडांनी कोर्टात दावा केला, वाटप न झाल्यामुळे विक्री बे बेकायदेशीर. खरेदीदार सौरभ जो होता तो अडकला. त्याने कर्ज घेऊन पैसे भरले होते. सहा वर्ष खटला चाललाय, जमीन तशीच पडून आहे. सौरभ म्हणतो, भाईबंदीत मी फसलो, त्यामुळे सगळं गमावलं, घर, पैसा आणि मानसिक शांतता. कोर्ट आदेश येईपर्यंत जमीन त्याच्यासाठी बंद. वारस नोंद नसलेली जमीन घेताना धोक्याचा इशारा असतो. त्यामुळे सौरभने असे सांगितले, भावंडांच्या वादात गुंतू नका. असा एक वाद अनेक आयुष्य उद्ध्वस्त करतो. त्यामुळे वाटणी झालेल्या जमिनी पहा. एकत्र जमीन आहे आणि कोणीतरी त्यांची वाटणी झालेली नाही आहे आणि एक व्यक्ती पूर्ण जमीन विकतोय, तर अशामध्ये अडकू नका. तुम्हाला याविषयी कोणतीही माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. Advocate abhinandan gaikwad. माझा ईमेल नंबर मी शेवटी यामध्ये देईल.
तर आता चौथा मुद्दा पाहूया, खोटे कागद खरी अडचण, बनावटगिरीचा स्फोट. आज जमिनीचे व्यवहार फक्त कागदांवरच नाही तर फसवणुकीवर चालतात. बनावट Satbara, खोटी वसियत, नकली स्वाक्षरा हे सगळं घडते. दलाल लोक गरीब अशिक्षित लोकांना गंडवतात. एखादी जमीन अनेक लोकांना विकली जाते. खोट्या दस्तऐवजांवर विश्वास ठेवून अनेकांनी आपली संपत्ती गमावली आहे. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी दाखल होतात, पण न्याय मिळायला वेळ लागतो. खोटे कागद तयार करणारे टोळ्या स्वरूपात काम करतात. सरकारी पोर्टलवर सुद्धा नोंद असल्याने सामान्य माणूस गोंधळतो. खरेदी करण्याआधी वकिलांकडून आणि Tehsildar कार्यालयातून प्रत्यक्ष खातरजमा आवश्यक आहे. फसवणुकीने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होते. एक उदाहरणाने सांगतो तुम्हाला. एका व्यक्तीने एका दलालाच्या सांगण्यावरून पाच लाख रुपये देऊन जमीन घेतली. त्याला Satbara दाखवली गेली. विक्री करारही झाला. तो जमीन पाहायला गेला तर दुसराच माणूस म्हणाला, ही माझी जमीन आहे. पोलीस स्टेशन गाठलं, तेथे समजलं Satbara बनावट होता. दलाल गायब झाला, पैसे गेले आणि रवीच्या तोंडचं पाणी पण पळालं. कुटुंबाला समजवणं अवघड गेलं. त्याने सगळं गमावलं होतं. त्याने कोर्टात केस केली, पण ते अजूनही सुरूच आहे. आता गावात लोकांना शिकवतो, फक्त कागद नका बघू, सरकारकडून पडताळणी करा. त्याच्या अनुभवातून शेकडो लोक सावध झाले, तुम्ही सावध व्हा. पुढचा मुद्दा, एन ए जमिनीतले गोंधळ. नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे एन ए. ही जमीन म्हणजे शहरी विकासासाठी वापरण्यात येणारी जमीन, पण अनेक वेळा ही जमीन खरेदी करताना फसवणूक होते. एन ए असल्याचा भासवत लोक शेती जमीन विकतात. प्लॉटिंगची परवानगी नाही, पाण्याचा वापर शक्य नाही, रस्ते नियोजन नसतं. खरेदीदार फसतो, कारण त्याला वाटतं तो कायदेशीर प्लॉट घेतोय. मग सुरू होतं कोर्टाचा प्रवास की एन ए वगैरे परवाने आहेत का. दोन वर्षांनी पोलीस येतात, बांधकाम थांबतं, गुन्हे दाखल होतात, पैसे अडकतात, घर बांधणं थांबतं, कर्ज वाढतं. एन ए प्रक्रियेची खातरजमा नगर परिषद किंवा Tehsildar कार्यालयाकडून न केली तर त्रास निश्चित आहे. तुमच्या स्वप्नांचा बंगला अशा वादात गिळंकृत होतो. एक उदाहरणाने पाहूया. सन दोन हजार एकवीस मध्ये एका ब्रोकरकडून एकाने एन ए प्लॉट विकत घेतला. कंपनीने एन ए मंजुरीचे कागद दाखवले, परंतु ते खोटे होते. शशिकांत त्याचे घर बांधायला सुरुवात केली आणि स्थानिक नगर परिषदेने काम थांबवलं. नंतर समजलं जमीन अजूनही शेती वर्गातच आहे. त्याने बत्तीस लाख रुपये गुंतवले होते आणि आता ते अडकले. कोर्टात केस सुरू आहे, पण घर अर्धवटच आहे. त्याचे घरचे म्हणतात आता काय करणार. एन ए मंजुरी प्रत्यक्ष महसूल खात्यात पाहिली नाही याचं दुःख त्यांना आहे. आज ते इतरांना सांगतात, महसूल पोर्टलवर सर्व तपासा. स्वप्नातलं घर आज वादग्रस्त जागा बनलंय. पुढचा मुद्दा, पुनर्वसनाची जमीन, हक्क कोणाचा, वापर कोणाचा. सरकार अनेक वेळा गरजूंना पुनर्वसन म्हणून जमिनी देते, पण ही जमीन विकण्यास मनाई असते किंवा ती पुनर्विक्रीस अपात्र असते. अशा जमिनी खरेदी करणं म्हणजे कायदेशीर गुन्हा. पण काही ठिकाणी दलाल हे मुद्दाम लपवतात आणि विक्री करतात. खरेदीदारांना वाटतं की त्यांनी वैध जमीन घेतली आहे, प्रत्यक्षात ती सरकारच्या ताब्यातली किंवा हक्काची जमीन असते. कोर्टात गुन्हा दाखल होतो आणि जमीन परत सरकारकडे जाते. पैसे अडकतात, मालमत्ता नष्ट होते आणि प्रतिष्ठा कमी होते. या प्रकरणात फसवणूक, कोर्ट खटले आणि तुरुंग दंड सुद्धा होतो. सतर्क रहा. सरकारी आणि पुनर्वसन जमीन आहे का ते तपासा. एक उदाहरण पाहूया.
एका मुलीने एका वसाहतीतून प्लॉट विकत घेतला. ती जमीन एकोणीसशे नव्वद साली पुनर्वसन योजनेअंतर्गत मिळालेली होती. ती विकण्याचा अधिकार मूळ धारकाला नव्हता. तरी त्या मुलीने पंधरा लाख रुपये भरून ती जमीन विकत घेतली. नोंदणी झाली. नंतर ग्रामपंचायतीकडून नोटीस आली, जमीन सरकारची आहे. तिच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. आता ती म्हणते, मी फक्त घर हवं होतं, मी गुन्हेगार नाही. तिच्या नावावर कोणतीच नोंद आता नाही. ती न्यायासाठी लढते, पण मानसिक त्रास मोठा आहे हे दाखवतं. पुनर्वसन योजनेतील जमिनी खरेदी करण्याआधी सतर्क राहा. पुढचा मुद्दा, दुहेरी विक्री, एक जमीन दोन खरेदीदार. हे प्रकार महाराष्ट्रात खूप पाहायला मिळतात. एकाच जमिनीची अनेकांना विक्री. सुरुवातीला एक खरेदीदार व्यवहार करतो, पण नोंदी लावली जात नाही. दुसऱ्याला नंतर तीच जमीन पुन्हा विकली जाते. दोघेही पैसे भरतात, दोघेही ताबा घेतात. मग सुरू होतो संघर्ष. हा प्रकार मुख्यतः खासगी एजंट, दलाल किंवा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मदतीने घडतो. कोर्टात मग पहिला कोण आणि खरा कोण यावर निर्णय होतो. खोटं प्रमाणपत्र, बनावट फेरफार, खोटा ताबा दाखवला जातो. हा संघर्ष केवळ कायदेशीर नसतो, तो भावनिक आणि आर्थिकही असतो. मधला माणूस सगळं कमावतो आणि खरेदीदार भरतो. अशा परिस्थितीत फक्त एकच उपाय, भूमिलेख आणि फेरफार यांची खातरजमा करा. तसेच सब रजिस्टर ऑफिसमध्ये दस्त नोंदीची माहिती घ्या. एक उदाहरण घेऊया. दोन हजार साली दहा गुंठे जमीन एकाने विकत घेतली. सर्व व्यवहार पूर्ण झाला, पण नोंद थोड्या उशीर झाला. दरम्यान त्या जमिनीचा दुसरा व्यवहार करण्यात आला. दुसरा खरेदीदार ताबा घेऊन शेती करत होता. पवन जेव्हा तिथे गेला तेव्हा त्याला दुसरा माणूस दिसला. कोर्टात प्रकरण तीन वर्ष केस सुरू आहे. दोघेही नुकसानात, पैसे अडकले, जमीन वापरता आली नाही. दोघेही कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहतायत. पवन आता आज सांगतो, जमीन घेताना लगेच फेरफार करून नोंदणी पूर्ण करा, नाहीतर माझ्यासारखे अडकताल. पुढचा मुद्दा, कोर्टाने स्थगन आदेश सर्व काही थांबवणारे एक वाक्य. कोर्टाकडून स्टे मिळाला की जमीन व्यवहार, वापर, विकास थांबतो. अनेक वेळा कोर्टाचे स्थगन आदेश वाजवी असतात, पण अनेक वेळा ते मुद्दाम घेतले जातात. जमिनीवर दावा करून स्टे घेतला जातो आणि मालक किंवा खरेदीदार अडकतो. या कायद्याचा वापर नसून कायद्याचा गैरवापर होतो. अशा प्रकारांमध्ये कोर्ट निर्णय येईपर्यंत काहीच करता येत नाही. कोणत्याही व्यवहारापूर्वी ती जमीन वादग्रस्त आहे का याची शासकीय खात्याकडून माहिती घ्या. जिल्हा न्यायालय, सिव्हिल कोर्ट किंवा महसूल न्यायालय कुठेही खटला सुरू असू शकतो. जर असा खटला असेल तर स्टे आदेशाचा धोका असतो. कधी कधी दहा पंधरा वर्ष निर्णय लागत नाही. हा एक शब्द स्टे संपूर्ण स्वप्नांची राखरांगोळी करतो. एक उदाहरणाने पाहूया. एका गृहनिर्माण संकुलात फ्लॅट बुक केला. सर्व व्यवहार झाले, लोन मंजूर झालं, ई एम I सुरू झाला. सहा महिन्यांनी समजलं संपूर्ण जागा कोर्टाच्या स्थगन आदेशाखाली आहे. कोणीतरी तिसऱ्या व्यक्तीने दावा केला होता, जमीन माझ्या आजोबांची आहे. त्यानंतर सगळं थांबलं, बांधकाम, बुकिंग, विक्री. आता ज्याने विकत घेतलेला फ्लॅट आहे पण तिथे राहतच येत नाही. ई एम I भरतायत पण वापर न वापरलेलं घर. कोर्ट आदेश अजून आला नाही. ती म्हणते, जमीन घेण्याआधी कोर्ट केस आहे का हे तपासा. हे दाखवतं स्टे म्हणजे वाट पाहण्याची वेदना.
पुढील मुद्दा, पोलीस कंप्लेंट, फसवणुकीचे गुन्हे आणि एफ आय आर. जमिनीच्या व्यवहारात फसवणूक झाल्यावर अनेकदा एफ आय आर दाखल होते. I P C आणि बी एन एस अंतर्गत ही गुन्हा दाखल केला जातो. सोपं वाटणारा व्यवहार मग गुन्हेगारी स्वरूप घेऊन कोर्टात जातं. फसवणूक, बनावट दस्तावेज, चुकीची माहिती देणे यावरून कलमे लावली जातात. विक्रेता, दलाल, खरेदीदार कोणीही आरोपी ठरू शकतो. एफ आय आर नोंद झाली की पोलीस चौकशी, जप्ती, अटक याची शक्यता असते. कोणतीही जमीन घेताना दस्तावेज खरे आहे का, कोर्ट खटला आहे का तपासणं गरजेचं असतं. जमिनीचा व्यवहार गुन्ह्यात रूपांतरित होऊ नये यासाठी कायदेशीर सल्ला हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे जमिनीच्या क्षेत्रात काम करणाऱ्या वकिलांचा सल्ला जरूर घ्या. एफ आय आर नोंद झाली की पासपोर्ट, कर्ज, इतर व्यवहार सुद्धा अडकतात. जमीन खरेदी म्हणजे सौदा नव्हे, ती कायदेशीर जबाबदारी आहे. एक उदाहरणाने पाहूया. एका व्यक्तीने वीस लाख भरून शेतजमीन घेतली. नंतर समजलं विक्रेत्याने बनावट Satbara दिला होता. त्याने पोलिसात फसवणुकीची तक्रार दिली. एफ आय आर झाली, पोलीस चौकशी सुरू झाली, विक्रेता फरार झाला. आता ज्याने घेतली होती तोच आरोपी झाला, कारण त्याने ताबा घेतला होता. कोर्टात त्याने स्वतःची बाजू मांडली, पण मानसिक त्रास फार झाला. आता तो सांगतो, जमीन खरेदी हा फक्त व्यवहार नाही, तो कायद्याने जोडलेला निर्णय आहे. त्याच्या प्रकरणातून पोलीस स्टेशनमध्ये शिक्षण मिळालं त्याला. त्याला जमीन मिळाली नाही, पण अनुभव मात्र इतका मिळाला की आता तो कुठेही काहीच घेत नाही. पुढचा मुद्दा, शहाणपणाचं पाऊल, कायदेशीर मार्ग सुरक्षित. जमीन खरेदी करण्याआधी विचारपूर्वक पाऊल उचला. तत्काल निर्णय न घेता शहानिशा करा. अनेक ठिकाणी घाई केली जाते की इतके प्लॉट होते आणि आता फक्त एक दोनच प्लॉट शिल्लक राहिलेत. जर असं जर कोणी म्हटला तर त्याला म्हणावं ठीक आहे, मला आत्ता घेता येत नाही, मी एक महिन्यानंतरच घेणार आहे, तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकता. एक महिन्यानंतर तो व्यक्ती तुम्हाला परत कॉल करेल आणि सांगेल अजूनही प्लॉट शिल्लक आहे, तुम्ही घ्या. ही एक फसवणुकीची पण पद्धत असू शकते किंवा एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी असते. त्यामुळे अशामध्ये घाई करू नका. महसूल पोर्टल, कोर्ट नोंदी, पुनर्वसन यादी सर्व तपासा. त्यानंतर सर्च रिपोर्ट असतो. एक चाळीस वर्षाचा सर्च रिपोर्ट काढा, तो आम्ही तुम्हाला काढून देऊ शकतो. आमच्याशी तुम्ही संपर्क केला की आम्ही पूर्ण जमिनीची माहिती तुम्हाला काढून देऊ. त्यानंतर फक्त दलाल किंवा एजंटवर विश्वास ठेवू नका. तुमचा वकील, सल्लागार, सरकारी अधिकाऱ्यांशी सल्ला घ्या. फक्त व्यवहार नका बघू, भावनिक आणि कायदेशीर गुंतवणुकीचाही विचार करा. प्रत्येक पायरीवर पुरावा, नोंद आणि अधिकार याची खातरजमा गरजेची आहे. कोर्टात अडकण्यापेक्षा सुरुवातीलाच सावधगिरी जमीन घेताना वापरली तर खूप छान आहे. पण न्याय आणि शांतीसह तुमचं भविष्य सुरू करत असेल तर कायद्यासोबतच चला. आता शेवट एवढंच सांगू इच्छितो, जमीन वाद टाळण्यासाठी जागृतीचं शस्त्र. महाराष्ट्रात जमिनीच्या व्यवहारांमध्ये फसवणूक, चुकीचे दस्तावेज, कोर्टात सुरू असलेल्या खटल्यांची माहिती नसणे आणि कायद्याची अज्ञानता यामुळे अनेक सामान्य नागरिक संकटात सापडतात. याने जमीन नसतानाही विकणे, पुनर्वसन, जमिनीची विक्री, एकाच जमिनीची दोन व्यक्तींना विक्री, कोर्टाचे स्थगन आदेश, पोलिसात फसवणूक गुन्हे हे सगळं समाजात घडत आहे. हेच सगळे लिटिगेशन म्हणून बोललं जातं. त्याच अजून एक लिटिगेशनचा एक प्रकार असतो की काही लोक तुमची जमीन घेण्यासाठी येतात, ते ते डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट, जे व्ही या पद्धतीच्या गोष्टी करतात आणि ते त्याला पूर्णच करत नाहीत.
दहा दहा वर्ष, पंधरा वर्ष ते तसंच अडकून राहतं, पाच दहा वर्ष. त्यामुळे तुमची जमीन अडकून जाते आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच बेनिफिट मिळत नाही. हा पण एक लिटिगेशनचा प्रकार आहे. त्यानंतर दुसरे बिल्डर येतात, मग त्यांच्याशी तो व्यवहार होतो, मग तुम्हाला त्याच्यामध्ये काही प्रॉफिट होत नाही किंवा खूप कमी प्रॉफिट होतो. त्यामुळे अशा पद्धतीने बिल्डरलाही देताना विचार करा की बिल्डर कोण आहे, किती विश्वासू आहे, त्याने किती प्रोजेक्ट सक्सेस केलेत, या सर्व गोष्टी पण तुम्ही पहा. त्यामुळे आज आपण इथेच थांबूया आणि तुम्हाला कोणतीही माहिती जमिनीविषयी किंवा कोणताही प्लॉट घ्यायचा आहे, एन ए प्लॉट घ्यायचा आहे, आर झोन घ्यायचा आहे, कोणताही प्लॉट घ्यायचा असेल किंवा कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा सर्च रिपोर्ट हवा असल्यास कुठलीही माहिती तुम्ही आमच्यातर्फे काढू शकता. त्यासाठी आमची काही फीज द्यावी लागेल, पण आम्ही तुम्हाला सर्व माहिती काढून देऊ. आमचा ईमेल ॲड्रेस आहे A A C G law at Gmail dot com, advocate म्हणजे A D V Abhinandan Gaikwad at Gmail dot com किंवा आमच्या मोबाईल नंबरवरही तुम्ही संपर्क साधू शकता nine eight nine zero nine one two zero seven zero. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते जमीन व्यवहारामध्ये जमीन घेताना फसणार नाही. धन्यवाद.